जय जवान जय किसान. सगळं आपलं गोळ परिवारले नमस्कार. तरी भावसोनी आपण आपला आंबाले तिसरी ते चौथी फवारणी करा नव्हत. दोघू शकता तुम्ही दादा दाखडते बघ ट्रॅक्टरवरही स्प्रे करणं आहे, कारण आपलं झाडे हायटेड होई जायलेत, त्यामुळे आपले ट्रॅक्टरवरी मागला व्हिडिओसमा बी तुमले दाखवायला जे ट्रॅक्टरवर स्प्रे मारा आपण आते पण मारा नो. तरी भाऊ तुम्ही बघू शकतास तुम्ही आपला जो केसर आंबा आहे त्याले मोहर बऱ्यापैकी झाडेस इला गेले आणि आता आपण यावर स्प्रे करा नो. ते दादा दाखाडे आपला भाऊसले बघू शकता भाऊ, व्यवस्थित नियोजन व्यवस्थित लक्ष द्या. नंतर आपले जे झाडणी देवाला पाहिजे ते तुम्ही प्रत्यक्ष दाखवू शकतास. ते आजनी तारीखमा आपला आय पोझिशनमा आपला पेरून आपला सॉरी आंबाना झाड आहे केसर आंबाना आणि बऱ्यापैकी झाड असले मोरी लागेले. तरी या जे काय वातावरण आहे ते मागलं जे वातावरण होतं एकदम खराब वातावरण आहे आणि खराब वातावरण जर आहे ना त्यामुळे सांगा तात्पर्य जे ढगाळ वातावरण होणं त्यांना जो प्रभाव आहे तो जो आपला माणूसवर पडस तोच पीकवर पडस भावसोनी. कारण ढगाळ वातावरण आडीले पण निमंत्रण रास प्लस त्यामुळे बुरशीनाशक नाबी अटॅक येतच आपला पिकेसवर. त्यांना नंतर मग आपले खूप काळजी लेणी पडस भावसोनी. तरी आपण आता स्प्रे आपलं जे मोर येले त्याले जो बुरशीना अटॅक नको आले आणि आडीना बी थोडा नॉर्मल अटॅक आहे आपल्या आडीना बी स्प्रे करणं आहे, बुरशीनाशक बी करणं आहे. आणि जो काय आपला बार आहे तो काय हमाल जो आहे व्यवस्थित त्यामुळे आपले स्प्रे करणं आहे भावसोनी. दाखवू शकता तुम्ही. त्यामुळे आपली फवारणी आहे ती पण सांगितली तुमले दादा. यामा आई एक बुरशीनाशक आहे आणि एक कीटकनाशक मावा तुतुळा जे बी होई ते चालणार आहे यावर. आणि आई एक जे औषधी आहे, एक पेसल आडीवर आहे. तरी भावसोनी सगळं परिवारले मी आईच सांगस आपला आपला पद्धतमा एक जे आपला माहिती ना ज्या भाऊ होतील त्यातले विचारीशी स्प्रे करा. जरी मी तुमले औषधी दाखडी तरी तुमना तुमना वावरमा जाईस नाही, जे आपलं झाड आहे त्यांना देखील तुम्ही फवारणी करा भावसोनी. आणि एखादा चांगला भाऊसले विचारीशीच तुम्ही माहिती लिशी स्प्रे करा ना, प्रत्यक्ष वावरमा लई ना. तरी आपलं एक काम आहे फक्त जागृत करा ना आणि पुढे जे आपण प्रोसेस करतो ते तुमले फवारणीने दाखवा असंच भावसोनी. आपल्या ते आऊ जे झाड आहे आपलं केसर आंबाना आपल्या असंच व्यवस्थित नियोजन करणे, कारण आपण यावर जेवढं लक्ष देऊ तेवढं आपल्या यांना फळ भेटी.
तरी सगळं आपलं जे शेतकरी भाऊ आहेत त्या भाऊसले आहेच सांगस. भाऊ सोनी बघू शकतास तुम्ही आपला जे झाडाची जी हाईट आहे ती बऱ्यापैकी माझ लागेल. तरी एकदम असंच व्यवस्थित नियोजन प्रमाणे आणि सहसा जर छोटं ट्रॅक्टर होई आपला जे आंबाना फळबाग जर असेल, आंबाना फळबाग असो कोणताही पीक असो हायटेड, त्याला सहसा मोरण्या पोझिशनमा जे देवानामध्ये ट्रॅक्टर होईल स्प्रे करा भावसोनी आहेच म्हणस मी, कारण कसं व्यवस्थित स्प्रे भेटस, कारण हाईट झाड असल्यामुळे आपल्या बाकींना जे बॅटरी पंप आहे त्यावर काही स्प्रे जात नाही. त्यामुळे आपण सहसा ट्रॅक्टर किंवा आपलं ते जे मशीन आहे त्या मशीन थ्रू स्प्रे करा. तरी भावसोनी बघू शकतास तुम्ही एकदम असा सुंदर असा बाहेर येईल आपला आंबासले. दादा दाखाडे व्यवस्थित जवळीच नाही तरी बघू शकता भावसोनी. आई एक आपली मेहनत आणि आईच नाही आंबानाच फळबाग नाही सांगस मी, कोणताही पीक म्हणा शेवट निसर्गाना हात नाही बाकीना, पण आपल्या जे गोष्टी करा नाही त्या करा, त्यामुळे आपला फायदा भेटसच. दागा तुम्ही असं दकीश असं मन प्रसन्न होईल भाऊसोनी. असंच प्रत्येक आपल्या शेतीमा काम करत राहा आणि टाइम टाइम लक्ष द्या. जसं आपण लहान बाळवर देत असतो त्याला थंडी वाजणी ताप वाजणी, तसंच आपला पिके स्वरूपी लक्ष द्या. टाइम टाइम जर लक्ष द्या त्यांना आपला फायदा भेटेस. तरी आपलं सगळं परिवारले आईच सांगस, जय जवान जय किसान जय खानदेश, सगळं आपलं गोड परिवारले राम राम.
तरी आपला आंबाना जो मधला पैसे तरी आपली पूर्ण फवारणी मारायचे आले तरी आपला ते आजूबाजू शे साईड पण माराना चालू शे. तरी असंच आपलं सगळं पिकेसले व्यवस्थित नियोजन करायचे, व्यवस्थित स्प्रे करा हेच सांगस. तरी आपण असंच पुढे पण व्हिडिओ आपलं काम चालू असताना आपण टाईम काढायची चांगलं चांगली माहिती आपण आपल्या परिवाराला देवाना प्रयत्न करतो. तरी आपला जे बी परिवार इंस्टाग्राम यूट्यूब तसंच फेसबुकवर जे नवीन होते तरी आपला यूट्यूब चॅनलले सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसंच इंस्टाग्राम फेसबुकला पण फॉलो करा, शेअर करा, लाईक करा. खाली आपली यूट्यूब लिंक यूट्यूब लिंक देलसे तरी लिंक ओपन करा. सगळं आपलं गोड परिवारले आपला Khandesh Na शेतकरी Dinesh Bhau गमते राम राम, जय खानदेश.
जय जवान जय किसान जय खानदेश. सगळं आपलं गोर परिवारले नमस्कार. तरी भाऊ सोनी बघू शकतास तुम्ही, आहे आपलं पिंक तैवानना झाड आहे आणि आज आपण तैवान पिंक पेरूले बघू शकतास तुम्ही थायमेट आहे आणि त्यानंतर भाऊ सोनी बी एस सी सारखा जे प्रोडक्ट आहे ते आपण मिक्स करीस नाही. हा जो भाग आहे मधला पेस यामा आपले फेकानाच आहे, म्हणजे त्यांना एक फायदा आहे आपले जे बी आपलं तैवान पिंक पेरू आहे आपलं झाड आहे त्यावर जो बी आपला तुरतुडा असं कीटक जे बी उडणार आहे ते जे आहे ते त्या वासमुळे येवावणे किंवा बसावणे भावसोनी. तरी आपले ती प्रोसिजर आपला तैवान पिंक पेरू ना प्लाटवर करणे मधला भाग आहे आणि टाकणे आपले पूर्ण शेत दोन्ही जे क्षेत्र आहे आपलं तैवान पिंकनं दोन्ही क्षेत्रात मग आपले फेकणे आहे भावसोनी. तरी तुमले ते पण दाखवायचंच. तरी पाहू शकतास भावसोनी असं आहे पद्धत मग आपलं Thimet plus P S C powder सारखं जे कंटेन आहे ते आपलं तैवान पिंक पेरूले मजमाजे भाग आहे त्यामा मारानं चालू आहे. बघू शकतास भाऊ सोनी हे जे झाड आहे आपलं या पोझिशनमा आपला झाडनी ग्रोथ होईल आणि असंच बघू शकता तुम्ही आपलं पाणी पण भरायचे मागल्या व्हिडिओ मी दाखवायलाच आहे तुमले. असंच आपला आपला पद्धत मा व्यवस्थित जर आपण प्रत्येक पिकनी जर काळजी लिधी ते त्यांना मोबदला आपले भेटस. मी प्रत्येक व्हिडिओमा तुमले सांगतच आणि सांगा आणि एकच दृष्टिकोन आहे आपलं ते मेहनत का फल मिटावत आहे मन बरोबर आहे ती लायल आपला जुना परिवारने. तरी भाऊसोनी दाखवू शकतास हे जे झाड आहे यांनी जी डेव्हलप आहे दाखवा तुम्ही, फुटवा बी चांगल्या प्रकारे करेल. तीन ते चार महिना झाड व्हायला आपलं आणि पावसाळा एंडिंगले लायले भावसुने आपण, तरी पण चांगल्या प्रकारे आपला झाडणी जी ग्रोथ आहे आणि जी त्यांना पिकअप आहे वाळाना एकदम व्यवस्थित आहे. तरी सगळं परिवारले मी आहेच सांगस, असंच आपला आपला प्रत्येक पिकसमा मी असं नाही म्हणस ते पेरूनीच माहिती दिरान भो किंवा आंबानेच दिरानो किंवा मकानेच दिरानो, यामा म्हणजे ती पण माहिती भेटत भाऊसोने. आणि आपलं ऑदर पीक कोणतं का असेल ना, असंच व्यवस्थित जर आपण नियोजन करं, लहान बाळसारखं जर लक्ष दिलं ना तर त्यांना मोबदला आपले भेटस. आणि शेवट कसं आहे, उपरवाला नात नाही बाकीनं, पण जे आपले कला टेक्निक जे आपले अनुभव आहेत ते आपण दकाळाना प्रयत्न करा आणि मेहनत कराना प्रयत्न करा ना भाऊसुनी, त्यांना मोबदला भेटत. दाखवू शकता तुम्ही झाड दखीस मन असं एकदम असं समाधान वाटस. दाखवू शकता तुम्ही एकदम प्लाट आपला व्यवस्थितरित्या डेव्हलप होई राहणार धीरे धीरे, तरी दाखवू शकता तुम्ही. असा वा आपला तैवान पिंक पेरूना, असाही तैवान पिंक पेरून आपलं झाड आहे भाऊसुने, दाखवू शकतास तुम्ही. आपल्याही दुसऱ्यांदा फळणी जी पाकडी आहे फुलनी ती कट उजाल होती, दाखवू शकतास. तरी बी आता तिसऱ्यांदा आपण फूल आणि त्यांना फळ ना रूपांतर होई भावसुनी, तरी आपल्या या आणखी परत कट करणे जे दाखवू शकतास तुम्ही. असा प्रकारे आपला प्लाट सजिराना भावसुनी आणि बनवण्याचा प्रयत्न करणार भावसुनी. असंच व्यवस्थित आपलं नियोजन आणि टाईम टाईम सगळ्या गोष्टी जर राहण्यात ना भावसोनी एकदम चांगला प्रकारे असं आपल्या त्यामा फळ आणि रिस्पॉन्स भेटत भावसोनी. दाखवू शकता तुम्ही. ह्या जो फुटवा आहे एकदम व्यवस्थितरित्या होई राहणार. हे दाखा, एक ब्रांच आहे, दोन, तीन आणि चार.